नमस्कार मी हेमंत शेंडे इंडिया दस्तक न्यूज टीव्ही चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी नागपुरात मीडिया सोबत संवाद सो साधला ते म्हणाले काँग्रेस स्थापना दिनानिमित्त संपूर्ण देशातून काँग्रेस कार्यकर्ते नागपुरात येणार आहेत नागपुरात एकोणीसशे वीस मध्ये स्थापना दिवस सभा झाली होती त्यानंतर आता एकशे तीन वर्षांनी सभा होती काँग्रेस अडचणीत असताना विदर्भांनी काँग्रेसला साथ दिली आमच्या वरिष्ठ नेत्यांनी वर्धापन दिन साजरा करायला संधी दिली आमचं नियोजन सुरू आहे विदर्भ मराठवाड्यामधून लोक येणार आहेत पण तेलंगणा छत्तीसगडमधून ही काँग्रेस सहभागी होणार आहे ऐतिहासिक सभा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे तसंच विजय वडेट्टीवार यांनी अनेक विषयांवर संवाद साधला बघा काँग्रेसच्या स्थापना दिवसाच्या निमित्तानं देशभरातील काँग्रेस जण या ठिकाणी येणार आहेत काँग्रेसचे शीर्षस्थ नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत मला वाटतं की एकोणीसशे वीस मध्ये नागपूरला स्थापना दिवसाची सभा झाली होती काँग्रेसच्या अठराशे पंच्याऐंशीला स्थापना झाल्यानंतर पहिली सभा आपला नागपुरात ही सभा पहिली विदर्भाच्या दृष्टीने एकोणीसशे वीस मध्ये झाली आणि आज जवळपास एकशे तीन वर्षाने स्थापना दिवसाची सभा विदर्भात होत आहे विदर्भ हा नक्कीच काँग्रेसला संकटाच्या वेळेस उभा राहणारा प्रदेश आहे ज्या ज्या वेळेस काँग्रेसची अडचण किंवा काँग्रेस मागारली त्यावेळेस विदर्भांनी साथ दिली आणि पुन्हा नव्यानं उभारी घेण्याचं काम काँग्रेसनी केलेलं आहे आणि याचा आनंद आहे की विदर्भामध्ये आमच्या हायकमांडने वरिष्ठ नेत्यांनी ह्या वर्धापन दिन साजरा करायसाठी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली याची भव्यता ही नक्कीच मोठी असणार आहे महा विदर्भातील आत्ता काही जे काही रॅले झाले असतील त्या रॅलीमध्ये ही रॅली सर्वात मोठी रॅली असेल आणि त्याचं नियोजन आता आमचं सगळं चाललेलं आहे लोकांमध्ये सुद्धा उत्सुकता आहे विदर्भातून मराठवाड्यातून लोक येणारच महाराष्ट्रातून पण सीमेलगतच्या भागातून सुद्धा तेलंगणा छत्तीसगड मध्य प्रदेश इथूनही मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसजण या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत काँग्रेस प्रेमी जनता सहभागी होणार आहे आणि ही ऐतिहासिक रॅली नोंद व्हावी अशा प्रकारची होईल असा मला विश्वास आहे नागपूर म्हणजे देशाच्या हृदयास्थानावर राहणार आहे नाही बघा आता इलेक्शन मोडवरच आपण आलो आलोच आहोत असं म्हणायला संपूर्ण देशच आता इलेक्शन मोडवर पार्लमेंटच्या निवडणुकाला फार कमी दिवस आत्ता आहेत मला दोन अडीच महिन्यामध्ये संहिता कदाचित सुरू होऊ लागू लागू शकेल अशा स्थितीमध्ये यह रैली या माध्यमत महाराष्ट्र देश संदेश जावा है तैयार हम अभी भ्रष्टाचार के खिलाफ में लड़ने के लिए हुकुमशाही के लड़ने के खिलाफ शाही वृत्ति के खिलाफ में लड़ने के लिए संविधान बचाने के लिए बेरोजगारों को हक दिलाने के लिए किसानों को खड़ा करने के लिए हम हाय तैयार हम ये संदेश भी जाएगा तो राजनीतिक दृष्टि से भी ये रॅली ही महत्वपूर्ण रहेगी और आने वाले चुनाव में विदर्भ से जो ताकत ये कांग्रेस हमारे पार्टी को मिलेगी उसके लिए भी निश्चित रूप से ये रॅली का महत्व अधिक रहेगा नहीं बरोबर आहे ना उद्धवजी काय खोटो बोलले देवकोणाच्या पर्सनल असतो काय देवकोणाच्या बाबाचा देव, है, देव, चा चा, देव जो मानतो त्याचा सर्वाचा आहे कोणीने बाजार मानला आहे कोणी श्रद्धा ठेवले आम्ही श्रद्धा ठेवणारे आहोत आणि कोणा लो, कोणी लोकांनी देवाचा बाजार बांधलाय फरक एवढाच आहे अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा नमस्कार